हिंदू एकता आंदोलन शिवोत्सव समिती यांच्या वतीने आज बसवेश्वर जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीचे सांगली मंडल अध्यक्ष माननीय रवींद्र वादवने व उद्योजक माननीय शंकर माने यांच्या हस्ते फोटोला पुष्पहार घालून बसवेश्वर महाराजांना अभिवादन करून बसवेश्वर महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार मान्य नितीन शिंदे, राजू जाधव, प्रसाद रिसवडे, अनिरुद्ध कुंभार, गजानन मोरे, पैलवान प्रदीप निकम, गजानन माने, अरविंद यातनाळे, सुमित शिंगे, श्रीधर मिस्त्री, आशिष साळुंखे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
आंदोलन शिवोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्तानं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्याचबरोबर आज अकराव्या शतकामध्ये ज्या क्रांतिकारकांनी जाती जातीपाती रूढी परंपरा नष्ट केल्या, ज्या आंबेडकरांनी एकोणीसाव्या शतकामध्ये या रूढी परंपरांचा रूढी परंपरांच्या विरोधामध्ये ज्यांनी आवाज उठवला, तोच अकराव्या शतकामध्ये बसवेश्वरांनी ज्या रूढी परंपरा जातीभेद नष्ट केला, त्या बसवेश्वर महाराजांचा आज जयंतीचा सोहळा आज आपण हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने इथं साजरी साजरा करण्यात आला. त्या निमित्त सर्व समाजाला, हिंदू बांधवांना या जयंतीच्या शुभेच्छा.
सांगलीमध्ये रिसाला रोडवरील असणारी मातोश्री भाजी विक्रेता संघाच्या वतीनं आज शिवजयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात उत्साहात साजरा. विशेष म्हणजे गेली सत्तावीस वर्ष सातत्यानं सांगलीमध्ये महिलांची शिवजयंती साजरी होते आणि ही शिवजयंती आज या शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा प्रतिष्ठापन हे गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आलं. श्रीफळ वाढवून पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली आणि मोठ्या उत्साहामध्ये आज आम्ही शिवजयंती साजरी केली. भारताच्या इतिहास एक शौर्य असणारे आणि देशभक्तीची प्रेरणा असणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज.